महाराष्ट्र में इस समय आरक्षण को लेकर बड़ी हलचल मची हुई है। इसी कड़ी में बंजारा_समाज द्वारा एसटी समाज में आरक्षण की मांग की जा रही है, लेकिन HyderabadGazette के अनुसार आदिवासी समाज ने बंजारा_समाज को एसटी में शामिल न करने की कड़ी मांग उठाई है। इसी को लेकर आज किनवट में आदिवासी समाज की ओर से एक भव्य मोर्चा निकाला गया। ये मोर्चा उपविभागीय कार्यालय किनवट तक पहुंचा, जहां बड़ी संख्या में आदिवासी समाज के लोग जुटे और अपनी मांग प्रशासन के समक्ष रखी। आदिवासी समाज का कहना है कि उनकी परंपराओं, संस्कृति और अधिकारों की रक्षा के लिए बंजारा_समाज को एसटी आरक्षण में शामिल नहीं किया जाना चाहिए।
किंवा आदिवासीचा त्यांचा नाम साधर्म्य पदाचा कुठल्याही पदार्थाचा आधारही नसताना काही गैरजमातीच्या लोकांनी आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करा अशा पद्धतीची मागणी घेऊन तालुक्याच्या स्तरावर, जिल्ह्याच्या स्तरावर, विभागावर आर्थिक सुबकता असल्या कारणाने त्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधींचे समान पत्र त्या ठिकाणी मिळवून, ज्याला फोटो पेस्ट असं कापी म्हणतो आपण ते पत्र, अशा पद्धतीचं पत्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे युतीच्या सरकारला देऊन आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करा अशा पद्धतीची मागणी घेऊन या ठिकाणी मोर्चा आणि आंदोलन करत आहेत. त्यामुळं संपूर्ण राज्यभरामध्ये आणि विशेषतः या किनवट माहूर भागामध्ये सुद्धा आमच्या आदिवासी बांधवांमध्ये, या मूळ आदिवासींमध्ये भयभीत अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होऊन त्या ठिकाणी आमचे माणसं संभ्रमित या ठिकाणी झालेले आहेत. आणि ही मागणी बांधवांना आपल्या मार्फत तुम्हाला सांगायचं आहे, हे आज हे HyderabadGazette लागू झाल्यानंतरच ते मागणी करतात अशातला भाग नाही. या देशामध्ये भारतीय संविधान 1950 मध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लागू केल्यानंतर ज्या परिशिष्टामध्ये महाराष्ट्र राज्याचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये आमच्या ज्या 47 जाती जमाती आहेत त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा याचा असणारा सूत्रांनी त्या ठिकाणी संबंध नसताना अनेक वेळा आम्हाला या ठिकाणी आदिवासीमध्ये, आम्ही आदिवासीमध्ये आहोत अशा पद्धतीची मागणी हे करतात. तशा पद्धतीचे यांच्या मागणीचा आधार घेऊन महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारकडे जे आदिवासीमध्ये समाविष्ट होण्यासाठी किंवा आदिवासीमधून काही जाती वगळण्यासाठी जे काही नियमावली, जे काही निकष त्या ठिकाणी दिलेले आहेत त्या संदर्भामध्ये तशा पद्धतीने केंद्र सरकारकडे सुद्धा त्यांनी पाठवलेलं होतं. परंतु मग 1967 असेल, 1966 असेल किंवा 1977चा जो आधार असेल, जे 76चे अमेंडमेंट झाले या काळामध्ये आणि कालचा